जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात आळती येथील मदरशात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्यानं मदरसा बंद पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी मित्राच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबून आणि विजेचा शॉक देऊन खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. फैजान नजीम असं अल्पवयीन खून झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा बिहारचा आहे. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेत त्याची बाल निरीक्षण गृहात रवानगी केली आहे. या घटनेनंतर एक एकच खळबळ उडाली आहे.
हातकणंगले तालुक्यातील आळते येथील निजामिया मदरशात तब्बल साठहून अधिक मुले शिक्षण घेत आहेत. सोळा जून रोजी पहाटे पाच वाजता फैजान नजीम या अल्पवयीन मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला. यातून एका विद्यार्थ्यांची हालचाल संशयास्पद दिसली. याबाबत त्याला विचारलं असता त्यानं गुन्हा कबूल केला. सुरुवातीला अल्पवयीन मुलगा घाबरून काहीही सांगत नव्हता. त्याला बोलतं करण्यासाठी पोलिसांनी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आणि बालकल्याण समितीच्या सदस्यांना तसंच मानसोपचार तज्ज्ञांना बोलावलं. यानंतर अल्पवयीन मुलगा त्यांच्यासोबत बोलता झाला आणि त्याने सुट्टी मिळावी आणि घरी जाता यावे यासाठी खून केल्याची कबुली दिली.
ये बच्चे का नाम फैज़ान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े
त्या दिवशी काय घडलं होतं, काय सांगा?
ये बच्चे का नाम फैज़ान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है। और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है। हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
किधर काय?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है. मेरा नाम मौलाना मरगूबुर रहमान.
आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंचेचाळीस ते तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर दोन, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वय वर्षे चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ई डी आर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते C C T V footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.